महाराष्ट्र राज्यातील विश्रामपूर नावाच्या एका छोट्याशा गावात भाऊसाहेब पाटील नावाचे एक शेतकरी राहत होते. पाटील हे अत्यंत शांत स्वभावाचे आणि कायद्याचे पालन करणारे नागरिक होते. परंतु गेल्या तीन वर्षांपासून त्यांना एक मोठी समस्या भेडसावत होती, ज्यामुळे त्यांचे आयुष्य पूर्णपणे विस्कळीत झाले होते. भाऊसाहेबांच्या घरामागून मुख्य सार्वजनिक पाणीपुरवठा वाहिनी जात होती. अनेक वर्षांपूर्वी ही वाहिनी जीर्ण झाली होती आणि अनेक ठिकाणी त्यातून पाणी गळत होते. विशेषतः पावसाळ्यात या वाहिनीतून दूषित पाणी थेट त्यांच्या विहिरीत आणि घराच्या परिसरामध्ये जमा व्हायचे. अनेक वेळा ग्रामपंचायतीमध्ये आणि जनसेवा नावाच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयात त्यांनी लेखी आणि तोंडी तक्रारी दिल्या. दरवेळी त्यांना फक्त पोकळ आश्वासने मिळत होती, साहेब लवकरच पाहणी करू, निधी मंजूर झाल्यावर काम होईल किंवा कागदपत्रे पुढे पाठवली आहेत. तीन वर्षे उलटली तरी साधी वाहिनी दुरुस्त करण्याची तसदी कोणी घेतली नाही. दूषित पाण्यामुळे गावात साथीचे आजार पसरण्याची भीती वाढत होती आणि भाऊसाहेबांना सतत विहिरीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने बाहेरून विकत घ्यावे लागत होते. या सर्व प्रकारामुळे भाऊसाहेब पाटील पूर्णपणे हताश झाले होते. त्यांनी निर्णय घेतला की आता प्रशासनाला गांभीर्य दाखवण्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल. त्यांच्या घरी वामन नावाचा एक बलदंड रेडा होता. वामन हा भाऊसाहेबांच्या कुटुंबातील एक सदस्यच होता. एका शांत कामाच्या दिवशी भाऊसाहेबांनी वामनला सोबत घेतले. रेड्याचे गळ्यात एक मोठे पोस्टर बांधले होते. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिले होते, तीन वर्षांपासून जनसेवा फक्त आश्वासने देतो आहे, माझ्या समस्येवर कधी उपाय होणार? भाऊसाहेब वामनला घेऊन थेट जनसेवा कार्यालयाच्या शहरातल्या मुख्य शाखेत पोचले. हे कार्यालय दुसऱ्या मजल्यावर होते. त्यांनी कसेतरी वामनला जिना चढवून थेट कार्यालयाच्या मध्यभागी आणले आणि एका कोपऱ्यात त्याला बांधून ठेवले. सकाळची वेळ होती. अधिकारी आणि कर्मचारी कामावर हजर झाले नव्हते. पण लवकरच कार्यालयात एकच गोंधळ उडाला. टेबल खुर्च्यांच्या मध्ये एक भला मोठा रेडा पाहून कर्मचाऱ्यांची धावपळ सुरू झाली. काही वेळाने विभागाचे मुख्य अधिकारी श्री देशपांडे तिथे आले. कार्यालयात रेडा आणि पोस्टर पाहताच ते थक्क झाले. भाऊसाहेब शांतपणे एका कोपऱ्यात उभे होते. देशपांडेंनी भाऊसाहेबांना विचारले, पाटील, हे काय चाललंय? हा रेडा इथे कशासाठी आणला? भाऊसाहेबांनी शांतपणे उत्तर दिले, साहेब, गेली तीन वर्षे मी माझ्या दूषित पाण्याच्या समस्येबद्दल ओरडतो आहे, पण तुमचा विभाग काहीही ऐकत नाही. त्यामुळे मी विचार केला की कदाचित हा वामन, माझा रेडा, तुमच्या अधिकाऱ्यांपेक्षा अधिक जागरूक असेल आणि तो इथे बसल्यावर तरी तुम्ही जागे व्हाल. या अनोख्या आंदोलनाची बातमी लगेचच मीडिया आणि सोशल मीडियावर पसरली. कार्यालयाबाहेर लोकांची गर्दी झाली. विभागाची मोठी नाचक्की झाली. श्री देशपांडेंनी तात्काळ भाऊसाहेबांची समस्या समजून घेतली. त्यांनी तात्काळ कनिष्ठ अभियंत्याला फोन लावला आणि तासाभरातच घटनास्थळी टीम पाठवून तात्पुरती दुरुस्ती करण्याचे आणि पुढील चोवीस तासांत वाहिनी बदलण्याचे लेखी आश्वासन दिले. भाऊसाहेबांनी लेखी आश्वासन घेतल्यानंतरच वामनला घेऊन कार्यालयातून बाहेर पडले. दुसऱ्याच दिवशी काम सुरू झाले आणि आठवडाभरात भाऊसाहेबांची तीन वर्षांची समस्या कायमची सुटली. वामन आणि भाऊसाहेब पाटील यांचे हे आंदोलन झोपलेल्या प्रशासनाला जागे करणारा रेडा म्हणून कायम स्मरणात राहिले.